भारतातील प्रत्येक नागरिकाने लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क बजवावा, यासाठी इंदापूर शहरामध्ये इंदापूर तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या वतीने रन फॉर वोट या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं.
लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी या संकल्प रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज रविवार इंदापूरचा आठवडे बाजार असल्यानं ग्रामीण भागात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी संपूर्ण शहरासह आठवडे बाजारातून ही दौड काढून मतदानाच्या हक्काविषयी जनजागृती करण्यात आली. इंदापूर तहसील कार्यालयात मतदान करण्याबाबतची शपथही यावेळी घेण्यात आली. शेकडो शिक्षक बांधवांसह लोकशाहीवर नितांत निष्ठा आणि प्रेम करणारे नागरिक सुद्धा या दौडमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंती निमित्तानं बुद्ध विहारात बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर नगर परिषदेच्या प्रांगणात शालेय मुलांनी पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती केली. निवडणूक निर्णय अधिकारी साळुंखे, प्रभारी गट शिक्षण अधिकारी बामणे आणि इंदापूरच्या तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं.
अरे तो तर आता भारताचा जबाबदार नागरिक झाला आहे. त्याला योग्य उमेदवाराला मत देऊन निवडण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. तो विचार करून योग्य व्यक्तीला मत देऊ शकतो व देशाला विकासाकडे नेऊ शकतो.
जागृती या कार्यक्रमासाठी इंदापूर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी तालुक्यासाठी एक स्वीप पथकाची स्थापना केली. त्या पथकाचा प्रमुख म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिलेली होती. तर ह्या पूर्वी आपण सर्व शाळा स्तरावरती स्पर्धा घेऊन सर्व शिक्षक, पालक संघ, शाळा व्यवस्थापन सदस्य यांना शाळेमध्ये बोलून आपण जनजागृती केलेली आहे. पण आज तालुक्यामध्ये एकंदर मोठा काही रॅली काढून सर्व शहरातील आज बाजाराचा दिवस होता, बाजाराचा औचित्य साधून सर्व शिक्षकांनी आज आपले एक नाविन्यपूर्ण संकल्पना राबवून ह्या बाजारातील सर्व मतदार जे आहेत आपले पालक, माता, भगिनी वगैरे यांचं जनजागृती करण्याचा हा उपक्रम आम्ही राबवला. तहसील ऑफिसमधून हे दौड रॅली रन फॉर वोट या नाविन्यपूर्ण नावाखाली आम्ही तिथून सुरुवात केलं. तिथं माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर हे खडकपुरा मार्गे नेहरू चौक, तिथून दर्गा मस्जिद 40 फुटी रोड मार्गे इंदापूर नगर परिषद समोर आले आणि पंचायत समिती समोर या ह्याचं आपण हे समारोप केलेला आहे. आणि या तिन्ही ठिकाणी मार्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आपण जयंतीनिमित्त अभिवादन केलेलं आहे. आणि इंदापूर नंबर 5 या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी जनजागृतीवरचं एक सुंदर असं पथनाट्य या नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये आम्हाला सर्व नागरिकांच्या समोर दाखवण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी Deva Rakhunde, NTV news Marathi, Indapur, Pune.